जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री काय करते आज? आज काहीतरी उद्योग असणारच, बरोबर आहे की नाही? तर जाऊया आपण शेतामध्ये. आता चार वाजलेत, माझी शाळा सुटलेली, चार वाजले आणि आता आपण जाऊया. कारण आता काय करायचंय, शेपू उपटायचा आहे भोपळ्यातला. पहिला आपण शेपू जसा उपटला, पण आता त्याच्यात कुडं मुडं सुटलेलं आहे ना, त्याला काढायचे. तर उद्या भेंडी पण तोडायला येईल बघा. भेंडी पण आपली एकच नंबर आहे. तर चला जाऊया तिकडे, शेपू उपटूया आज. ती गोबी बी घे.
पत्तागोबी आहेत, लवकरच काढायला येणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला शेपू दिसतोय ना, हा भोपळ्यात टाकलेला होता आणि भोपळ्यातनं इकडं वाहून गेलं, ते पाणी याचं त्याला जातं ना त्याच्यामुळं.
भारी आली शेपू, जी पण लवकर घेऊन
आणि ते भोपळ्यात पण उरलेला चांगलाच वाढला आहे आणि शेपूला सध्या चांगला भाव आहे. तर तिकडं भाजी काढायचं काम चालू आहे. तिकडं मावशी लावल्यात आम्ही भाजी काढायला, त्या चांगल्या पंधराशे सोळाशे भाजी काढतात आणि ती तेवढीच आहेत.
हा हम्म
तर त्या धुवून देत म्हणजे काढून देतील, मग धुवायचं आमच्याकडं. तर त्यांचा रोज काढण्यासाठी आम्ही काय ठरवलं आहे आज, आता ह्या जुड्या
कुठं मुडं सुटलेली भाजी नाही आणि ही वरून वाहून इकडं आलेली, ती पण उगून आली बघा. पाणी भेटलं की सगळं उगून येतं काय. आणि आता ही कशी पण काढून दिली ना, दोन तीनशे शेकडा भरती आणि दोन तीन हजार रुपये सहज होतील हिचे. कसली भारी ना, एकच नंबर.
हिच्या आम्ही दीडशे दोनशे जुड्या केल्या तर मावशीचा पगार चालला जाईल त्यांचं आजचं कामाचं. कारण सा सत्तर रुपये शेकडा भाजी काढतात, सोळाशे सतराशे भाजी त्या काढतील. तर त्याचे पैसे घरातून न देता आम्ही ही भाजी काढून मंडीला नेली तर दुसऱ्या दिवशी सकाळीच पैसे येतील बघा. असा भारी कार्यक्रम आहे. आणि तुम्ही आईकडं जुड्या बांधते, मी उपटून देते कारण ती अशी फिरू नाही शकत. आणि भाजी तर एक नंबर आहे, कारण ती सुट्टी वाढली ना चांगली. आणि खरंच ती आम्ही काल बनवलेला व्हिडिओ आणि आज सकाळीच आमच्याकडं सहा वाजताच पट्टी आली. तर त्या दोनशे जुड्या झाल्या, दोनशे आम्ही कंप्लीट केल्या, थोड्या कमी पडत होत्या, पुन्हा फिरून फिरून काढली आणि त्याचे बाराशे रुपये आले. तर अशा पद्धतीनं आमचं काम चालतं. आणि आता ही पत्तागोबी पण लवकरच काढायला येणार आहेत. तर आणि भोपळे पण लवकरच सुरू होतील, कारण डबल पीक घेतलेत आपण.
गोबी
तर बा शेपू निघून गेला, वावर खाली झालं, त्याच्यामध्ये आता याची वा आम्ही मशागत केली चांगली भोपळ्यांची आणि ते वाढतात.
जास्त वर झाला तर हा असं किती बाराची राहत होती.
आणि खाली हे त्याला पांढरट येत आहेत आता, कारण जास्त आलं ते काढून स्वच्छ जुड्या बांधायच्या.
तसंच असतं मग, कधीच पण काम नाही आवरत बायांचं, तर कधीच नाही आवरत. आजच एक रील पाहिली मी, इतकी मनाला भावली ती. ती मुलगी असताना तिला विचारते बरं का, चल फिरायला जाऊ. ती म्हणते परीक्षा दिली का मग मी मोकळी होईल, मग जाऊ फिरायला, अभ्यास आहे आता. नंतर परीक्षा झाल्यावर परत तिला विचारतात चल आपण फिरायला जाऊ. ती म्हणते नाही आता लग्न झालं, जॉब लागला का मग मी फिरायला जाते. नंतर जॉब लागतो, नोकरी लागते, म्हणे चल फिरायला जाऊ. नको आता लग्न झालं, घरचे सासरचे काम करते, आता मुलं मोठे झाले का मग मी फिरायला जाईल. मुलं मोठे झाल्यावर फिरायला जाऊ. नको आता त्यांचं शिक्षण आहे, त्यांचं लग्न आहे, मग जाऊ. म्हणे आता चला, आता लग्न झालं, मुलं झाले, शिक्षण झालं, परत फिरायला जाऊ. नको आता नातू झाले का नातू बघते मग जाऊ. असं करून ती मरून जाते एक दिवस. मग तिला <laughs> नंतर असं तिनं लिहून ठेवलं, पुढच्या जन्मी मी मुलगी मुलगी नाही होणार, मुलगा होईन आणि पहिलं फिरून घेईन. <laughs> तसंच आहे की नाही मग आपलं सांगा बरं. म्हणून आपण सगळं सोबतच करायचं, फिरणं बी काम पण, बरोबर ना? पटलं की नाही? सोबत करायचं सगळं. बुरशी आल्यानं झालं की. आणि मी नेहमी सांगत असते की टप्प्याटप्प्यात लावत जा. तर आमच्या इकडं भोपळे आहेत, त्याच्यामध्ये शेपू आहेत आणि इकडं बघा थोड्याच दिवसात ही कोबी पण रेडी होणार आहेत काढण्यासाठी. आणि कोबीचंही मार्केट खूप चांगलं आहे. तर असं जर तुम्ही थोडं थोडंचं नियोजन करून जर शेती केली तर शेतीतून पण भरघोस उत्पन्न मिळू शकतं, बरोबर आहे की नाही? पण शेतीचं नाव खूप खराब झालं आहे. ते खराब कसं झालं आहे की तुम्ही त्याचं नियोजन करत नाही, मार्केट कोणतं आहे ते बघत नाही. बियांवर भरोसा ठेवू नका, जिथं अनुभव आहे तेच बी वापरा. गरजेपेक्षा रासायनिक खताचा वापर टाळा, म्हणजे तुमची जमीन पण, जमिनीचा पोत चांगला होईल, तुमच्या पिकाची क्वालिटी वाढेल आणि क्वालिटी चांगली असली की भाव चांगला मिळतो, बरोबर आहे की नाही? मला माहिती आहे माझ्यापेक्षा तुम्ही सगळे स्मार्ट शेतकरी, पण आम्ही आमचा अनुभव सांगतो. आणि तुम्हाला दाखवते, आमचं लसूण पण उगून आलं आहे, पण लसणासोबत इतकं गवत पण उगलं आहे. <laughs> जवळून दाखवते बघा. तर कोबी काढायला अजून वेळ आहे. आणि मी म्हटलं ना, काही का होईना मार्केटला आपल्याकडं नेण्यासाठी काही ना काहीतरी पाहिजे, म्हणजे हातात पैसा असतो. पैसा असला म्हणजे आपले कॉन्फिडन्स लेवल वाढतो, आपल्या मुलांचं शिक्षण चांगलं होतं, आपलं आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता येतात आणि मग खऱ्या अर्थानं होतं लाईफ is beautiful, मजाच मजा. तर थांबूया आज, परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.
आता हे मोकळं मोकळं वावर दिसतंय ना, काही दिवसातच हे पॅक गच्च भरून जाईल, कारण हे भोपळे फैलून जातील इकडून इकडून.
तर मी म्हणलं ना, तर इकडं बघा आमची भेंडी, आणि भेंडी पण एकच नंबर आहेत, एकच नंबर आहेत. आणि चाळीस रुपये किलो गावातून चालली आहे, छान आहे की नाही. आणि इथं मेथी आहे, आणि मेथी तर उपटायला मावशी लावल्यात आज त्यांनी, सतराशे दोन हजार मेथी काढतात त्या. बाकीचं वरचं काम त्यांची भाजी धुवून घेणं, मोजून घेणं, ते सगळं काम आमच्याकडं, त्या फक्त उपटून देतात. सहा साठ रुपये शेकड्यानी, कोणी भेटत नाही, सगळे कंपनीत जातात किंवा घरचं काम करतात. फटाके अजून काय दिवाळी संपा ना बाबा. <laughs>
आणि मावशीने मेथी काढलेली मस्त, तिला आता हौदात धुवून सुकवून घालतो, म्हणजे मग ती संध्याकाळपर्यंत, कारण आता सहा साडेपाच वाजले तरी पण ऊन येत अजून इकडं. तर आता ही धुवून इथं टाकली की नंतर कट्टी करायची, किंवा जर कॅरेट भेटले तर कॅरेटमध्ये चाळीस जोड्या भरून ठेवतो.
विहीर दाखव, विहीर दाखव.
तर अशा पद्धतीनं आजचं आमचं काम जवळपास क्लिअर होत आलं आहे. इथून पुढं खूप धावपळ होणार आहे, कारण जुड्या पॅक करणं, पुन्हा ते धुणं, दूध काढणं, बा चारा पाणी करणं. तर त्यामुळं आपण आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि नवीन नवीन छान छान व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब केलेलं बरं राहील. तर परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.